विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा पराभव झाला. त्यानंतर आता हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरेंनी भाजपलाच कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे Uddhav Thackeray पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पाहूया. उद्धव ठाकरेंचं पुन्हा मंदिर कार्ड. विधानसभेतल्या पराभवानंतर मंदिरांची आठवण. सत्ताधाऱ्यांना विचारला मंदिरावरून प्रश्न. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना मोठ्या पराभवाचा सामना करावा लागलाय. मविआसोबत गेल्यापासून आक्रमक हिंदुत्वापासून एक पाऊल मागे आलेल्या उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजपला धारेवर धरलंय. Dadar मधील 80 वर्ष जुनं हनुमान मंदिर काढण्याची नोटीस रेल्वे प्रशासनानं जारी केली आहे. रेल्वे स्थानकाला लागून असलेल्या या मंदिरात हनुमान, महादेव, दत्तात्रय तसंच साईबाबा, स्वामी समर्थ आणि गजानन महाराजांच्या मूर्ती आहेत. मंदिराला नोटीस पाठवल्याच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी भाजपला सवाल केलेत.
Dadar रेल्वे स्टेशनच्या इथे असलेलं हमालानी बांधलेलं, जो हमाल कष्ट करतो त्या हमालानी बांधलेलं मंदिर गणपतीचं आणि हनुमानाचं हे भाजप सरकारने त्याला नोटीस पाठवली. ती नोटीस माझ्याकडे आहे की तुम्ही रेल्वेच्या जागेवरती अतिक्रमण केले 80 वर्षापूर्वी. 80 वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले. मग तुमचं कुठे हिंदुत्व, कसलं हिंदुत्व आहे तुमचं? आम्हाला तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडलं का, मग तुम्ही काय सोडलेलं आहे आता? ना तुम्ही आमच्या इथली मंदिरं वाचू शकत, ती तुमच्याच राजवटीमध्ये रेल्वे प्रशासन पाडतंय तरी आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार ढिंप आहे.
तर उद्धव ठाकरेंनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असा टोला माजी खासदार नवनीत राणा यांनी लगावलाय. हनुमान चालिसाचा विरोध करणाऱ्या ठाकरेंनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असं नवनीत राणा यांनी म्हटलंय.
विधानसभाचं असं उत्तर या महाराष्ट्राची जनताने आपल्याला दिलं तेव्हा आमचा झेंडा आणि आमचं हिंदुत्व, अरे आपली लायकी नाही आहे आमच्या देशाचे प्रधानमंत्रीजी बद्दल बोलायची. आणि आपण जे फक्त टोमण्या मारण्याकरिता जनाब उद्धव ठाकरेजींनी जे पत्रकार परिषद घेतली, तर त्यांना माझी एक सल्ला आहे की तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकू नये.
Dadar मधील मंदिरानंतर बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावरूनही ठाकरेंनी भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणीही उद्धव ठाकरेंनी केली आहे.
हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत तरी देखील आपण गप्प आहोत. मग आपले विश्वगुरु हे अत्याचार नुसतं पाहत का बसलेले आहेत? माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं, तसंच बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे, पावलं उचलायला पाहिजेत. कारण इथे नुसतं बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे असं करून काही उपयोग नाहीये. जिथे काही नाहीये तिकडे छाती फुगवून दाखवण्यात काही अर्थ नाहीये, पण जिथे अत्याचार होत आहेत त्यांना आपली धमक दाखवण्याची आज गरज आहे.
तर हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार उद्धव ठाकरेंनी गमावलाय असा टोला शिवसेनेचे आमदार संजय शिरसाटांनी लगावलाय.
आपल्याला तो अधिकार आहे का? हिंदुत्वावर बोलायचा सुद्धा अधिकार राहिलेला आहे का? बांगलादेशमध्ये जे घडतंय त्याच्याबद्दलचा मोदी सरकारने अत्यंत कडक भूमिका घेतलेली आहे आणि तो देश पाहतोय. परंतु तुम्ही जेव्हा भूमिका बदलता तर त्या टायमाला ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. या विधानसभेला ज्या संभाजीनगरमध्ये तुम्ही बैठक घेतली, सभा घेतली, त्या सभेमध्ये अल्लाहू अकबरचे नारे देणाऱ्याबद्दलचं तुमचं मत काय? त्यापूर्वी लोकसभेच्या मिरवणुकीमध्ये ज्यांनी पाकिस्तानचे झेंडे फडकवले होते, जो मुसा त्या रॅलीमध्ये सहभागी झाला त्याबद्दल तुमचं मत काय?
भाजपसोबतची युती तुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ठाकरेंनी हिंदुत्व सोडल्याचा आरोप महायुतीकडनं वारंवार केला जात होता. काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत असताना ठाकरेंनी सॉफ्ट हिंदुत्वाची भूमिका घेतल्याचं बोललं जातं. मात्र या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे पुन्हा एकदा Uddhav Thackeray हिंदुत्वाच्या आपल्या जुन्या ट्रॅकवर येण्याचा प्रयत्न तर करत नाहीयेत ना, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. मनश्री पाठकसह मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.